ज्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम केलं त्याच व्यक्तीने सोडून दिलं. ज्या व्यक्तीवरती मनापासून विश्वास ठेवला त्याच व्यक्तीने विश्वासघात केला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी ही सर्वात मोठी समस्या की ताई, ज्या लोकांना मी माझं मानलं तीच लोक मला परकी झाली. ज्या लोकांसाठी मी बऱ्याच गोष्टी केल्या मात्र तीच व्यक्ती ते सगळं काही विसरून गेली. माझा पती माझ्याशी नीट वागत नाहीये, माझी सासू मला किंमत देत नाहीये, माझ्या घरात मला किंमत मिळत नाहीये, समाजात मला मान सन्मान मिळत नाहीये. माझ्या पत्नीवर मी मनापासून विश्वास ठेवला पण तिने विश्वासघात केला. माझ्या भावासाठी मी बऱ्याच गोष्टी केल्या पण शेवटी भाऊसुद्धा सोडून गेला. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असं कोणीतरी असतं की जे आपल्यापासून दुरावतं, लांब जातं. आपण त्या व्यक्तीसाठी बऱ्याच गोष्टी करतो, त्या व्यक्तीसाठी आपण सगळ्या गोष्टी करायला तयार असतो, पण त्या व्यक्तीला त्याची जाण नसते, त्या व्यक्तीला त्याची किंमत नसते. बघा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण कित्येकदा डिप्रेशनमध्ये जातो, आपण कित्येकदा या गोष्टींचा विचार करतो. पण आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर कितीही नाकारणारा, कितीही तुमच्यापासून दूर जाणारा, तुम्हाला किंमत न देणारा जो कोणी तुमच्या आयुष्यात असेल तो स्वतः तुमच्या मागे मागे फिरेल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला वश म्हणजे मोहित करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. जो उपाय कुठल्याही पौर्णिमेला करायचा आहे. कुठलीही महिन्यातील एक पौर्णिमा, त्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आता मी ज्या वस्तू सांगतेय त्या वस्तू घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती आहे <clears throat> मोरपंख, ज्याला आपण मोराचं पीस असं म्हणतो. बाजारातून एक छान मोराचं पीस आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे आणि एक लाल रंगाचा धागा, लाल धागा, मोराचं पीस आणि लाल कागद, लाल धागा, मोराचं पीस आणि लाल कागद, तीन गोष्टी. आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत लवंगा. मोजून तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले काय करायचं, पौर्णिमेला सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता.
आपण सगळ्यात आधी धागा घेऊयात, लाल धागा. या लाल धाग्याला तुम्हाला 5 लवंगा बांधायच्या आहेत. सगळ्यात पहिले एक धाग्याला गाठ मारायची, त्या गाठीमध्ये एक लवंग घालायचं, त्या धाग्यामध्ये लवंग पॅक करायचं. पुन्हा दुसरं लवंग त्याच धाग्यामध्ये पॅक करायचं. अशा 5 घेतलेल्या 5च्या 5ही लवंगा लाल रंगाच्या धाग्यामध्ये तुम्हाला गुंफायच्या आहेत, बांधायच्या आहेत. 5ही लवंग बांधत असताना ज्या व्यक्तीला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला मोहित करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुमच्याकडे तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी त्या धाग्याला लवंग बांधते तर मी म्हणणार प्रतिमा, प्रतिमा, प्रतिमा. भावासाठी करते राहुल, राहुल, राहुल. पतीसाठी करते सागर, सागर, सागर. सासूसाठी करते शारदा, शारदा, शारदा. ज्या व्यक्तीसाठी करताय त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि 5 लवंग्या लाल धाग्यात बांधायच्या. त्यानंतर काय करायचं, जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. समजा मी तुम्हाला जस्ट दाखवतीये की हा लाल कागद मी घेतलेला आहे. तुम्हाला कागद लालच घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. लाल कागद घेऊन त्याच्यावरती तुम्हाला हळदीने ओली हळद म्हणजे सुक्या हळदीत थोडं पाणी घाला, ते मिक्स करा. जे ओली हळद असेल तर त्या हळदीने याच्यावरती नाव लिहा, त्या व्यक्तीचं नाव लिहा. ठीक आहे. त्या व्यक्तीचं लाल कागदावरती हळदीने नाव लिहिल्यानंतर जे मोराचं पीस, मोरपंख तुम्ही घेतलेलं आहे, आता समजा मी तुम्हाला दाखवते, हे मोराचं पीस आहे, पिसाचा भाग वरती आहे आणि खाली देठ म्हणजे दांडा आहे. तर काय करायचं, खालचा जो भाग आहे त्या खालच्या भागात हा कागद, नाव लिहिलेला कागद असा गुंडाळायचा आहे. नाव लिहिलेला कागद गुंडाळल्यानंतर तुम्हाला जो लाल धागा, 5 लवंगा गुंफलेला जो लाल धागा आहे तो सुद्धा याला खाली असा गुंडाळायचा आहे. एक 4 ते 5 वेळा गुंडाळा, 5व्या वेळेस शेवटी गाठ मारा. जेवढा तो मोठा असेल तेवढ्या वेळा गुंडाळा आणि शेवटी त्याला घट्ट गाठ मारा. आता हे मोरपंख, नाव लिहिलेलं, लवंग गुंडाळलेलं आपल्या हातात पकडायचं. पीस वरती राहील आणि खालचा भाग असा असेल, अशाच पद्धतीने आपल्या हातात पकडायचं. हातात पकडून 3 वेळा त्याच्यावर फुंकायचं. किती? 3 वेळा फुंकल्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ह्रीम क्लीम राहुल वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम तृप्ती वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम शारदा वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम प्रशांत वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्या. 3 वेळा फुंक मारून झाल्यानंतर हे मोरपंख जे आहे हे आपल्या घरात गुप्त ठेवा. तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, कुठे ठेवा, तुम्ही तुमच्या पवित्र ठिकाणी हे ठेवा, पण तुमच्या जवळ ठेवा.
रात्री झोपताना पण ती तुम्ही सोबत ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा, कुठेही चालेल, फक्त ते पवित्र आणि सेफ ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. जवळपास तुम्हाला पुरुष करत असतील तर 43 आणि महिला करत असतील तर 41 दिवस तुम्हाला हे सोबत ठेवायचं. 41 किंवा 43 दिवस पूर्ण झाले, 41 किंवा 43 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर काय करायचं, तर याला बांधलेला जो लाल धागा आहे त्या लाल धाग्यातील एक लवंग काढायचं, एकच लवंग काढायचं. कारण या 41 ते 43 दिवसांमध्ये तो जो कुठला व्यक्ती ज्याच्यासाठी तुम्ही हा उपाय केलाय तो तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होईल. जेव्हा तो तुमच्याकडे खेचला जाईल, तुमच्याकडे थोडासा अट्रॅक्ट होईल, तेव्हा एक लवंग काढायचं. त्यानंतर म्हणजे त्या 41 दिवसानंतर एक लवंग काढलं की त्याच्यानंतर अजून 8 दिवसात, 5 दिवसात, 2 दिवसात तुम्हाला वाटलं की आता तो व्यक्ती माझ्याशी बोलतोय, मला फोन करतोय, तेव्हा दुसरं लवंग काढायचं. त्यानंतर पुन्हा तुम्हाला असं वाटलं की आता ती व्यक्ती माझ्याकडे बऱ्यापैकी आकर्षित आहे, तेव्हा तिसरं लवंग काढायचं. त्याच्यानंतर जेव्हा ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला लागेल तेव्हा चौथं लवंग काढायचं. आणि जेव्हा तुमचं दोघांचं रिलेशन व्यवस्थित होईल, उत्तम होईल, तेव्हा पाचवं लवंग काढायचं. ज्या दिवशी पाचवं लवंग तुम्ही त्या मोरपंखाच्या धाग्यातून काढाल, पाचवं लवंग काढाल, त्यावेळेस काय करायचं, त्याला बांधलेला हा जो कागद आहे त्या व्यक्तीचं नाव लिहिलेला तोही काढायचा. हा कागद तुम्ही नंतर कुठेही टाकून द्या, घराच्या बाहेर वगैरे टाकून देऊ शकतात, कापरासोबत जाळला तरीही चालेल. नुसता जो धागा राहील लाल रंगाचा, हा लाल रंगाचा धागा तुम्ही विसर्जित करा किंवा निर्माल्यात टाका. आणि हे जे मोरपंख आहे हे मोरपंख तुमच्या देवघरात, तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा. कायम तुम्ही हे मोरपंख तुमच्यासोबत, तुमच्या जवळ तुम्ही ठेवू शकता. शिवाय जे एक एक लवंग आपण त्या धाग्याचे काढणार आहोत, वेळेनुसार गरजेनुसार जे एक एक लवंग आपण काढणार आहोत ते काय करायचे, तर ते लवंग ग्रहण करायचे. चहात टाका किंवा तुम्ही तसेच चावून घ्या, काहीतरी गोड बनवा, काही जेवण असेल, स्वयंपाक भाजी असेल, काहीही चालेल, ते लवंग तुम्ही ग्रहण करा. बघा, खूप साधा उपाय आहे, पण तांत्रिक शास्त्रातील हा वशीकरणाचा खास उपाय आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. तुमच्याशी न बोलणारी कुणी असेल व्यक्ती, ती सुद्धा तुमच्याशी बोलायला लागेल. साधा सोपा उपाय आहे, काहीच जास्त लागणार नाहीये. आवर्जून करा आणि जेव्हा तुमची ती व्यक्ती तुमच्याकडे पुन्हा परत येईल तेव्हा आपल्या या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.